मराठवाड्यातला भारतीय जनता पक्षाचा महत्त्वाचा चेहरा म्हणजे रावसाहेब दानवे पाटील. गेल्या 20-25 वर्षांपासून त्यांनी आपला जालन्याचा गड कायम राखलाय. पण भाजपा अगोदर या मतदारसंघावर काँग्रेसची पकड होती. तीच पकड पुन्हा पक्की करण्यासाठी इथले उमेदवारी देताना महाविकास आघाडीने मोठे विचार विनिमय, सर्वे, जनतेच्या भावनांची चाचपणी केली होती अशी चर्चा आहे. आता अखेर jalna लोकसभा जागेसाठी महायुती आणि महाविकास आघाडीचे उमेदवार निश्चित झाले आहेत. मविआने ही जागा काँग्रेस पक्षाला दिली आहे. ही जागा काँग्रेसलाच मिळेल अशी शक्यताही होती. तशी काँग्रेसची मागणीही होती. महायुतीमध्ये भाजपाचे रावसाहेब दानवे यांनाच उमेदवारी मिळणार हे गेल्या अनेक महिन्यांपासून निश्चित होतं. काँग्रेसमध्ये कल्याण काळे यांच्या नावाची चर्चा होती. आता हे नाव फायनल करण्यामागे काय सूत्र आहेत आणि कोणत्या कारणामुळे दानवे यांचा पराभव होऊ शकतो हे या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूयात. माजी आमदार काळे यांनी 2009 मध्ये दानवे यांना जोरदार लढत दिली होती. महाविकास आघाडीकडून कल्याण काळे हे रावसाहेब दानवे यांना टक्कर देणार आहे. jalna लोकसभा मतदारसंघामध्ये jalna जिल्ह्यातील भोकरदन, बदनापूर, jalna तसेच छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील सिल्लोड, फुलंब्री, पैठण हे विधानसभा मतदारसंघ येतात. कल्याण काळे यांचा बालेकिल्ला म्हणून फुलंब्री, पैठण आणि सिल्लोड असल्याचे बोलले जातं. तर दुसरीकडे jalna जिल्ह्यात भाजपाचे वर्चस्व दिसून येतं. jalna विधानसभा वगळता भोकरदन आणि बदनापूर भाजपचे आमदार आहेत, तर सिल्लोड येथे मंत्री अब्दुल सत्तार आहेत. पैठणमध्ये शिवसेनेचेच भुमरे हे देखील कॅबिनेट मंत्री आहेत. त्यामुळे जालन्यातील लढत ही आता चुरशीची होणार यात शंका नाही. त्यातच भोकरदनमध्ये रावसाहेब दानवे यांचे पुत्र संतोष दानवे हे आमदार असून बदनापूरमध्ये आमदार नारायण कुचे हे वर्चस्व ठेवून आहेत. पण यावेळी मराठा आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर भाजपा विरोधातील रोष काँग्रेस उमेदवाराच्या पाठीशी उभा राहू शकतो अशी शक्यता आणि जनभावना लक्षात घेऊन उमेदवाराची चाचपणी सुरू करण्यात आली होती आणि त्यामध्ये काँग्रेसला पोषक वातावरण पाहायला मिळालं होतं असंही बोलल्या जात आहे. मागील सलग 7 निवडणुकात jalna लोकसभा मतदारसंघात भाजपाचा विजय झालेला दिसून येतो. त्यापैकी सलग 5 निवडणुकात भाजपाचे रावसाहेब दानवे निवडून आलेले आहेत. काँग्रेस पक्ष या मतदारसंघातून सलग 7 वेळेस पराभूत झालेला असून भाजपाचा विजय झाला होता. सलग 7 वेळेस पराभव झाला असला तरी महाविकास आघाडीत बदलत्या राजकीय परिस्थितीत उद्धव ठाकरे यांची शिवसेना आणि शरद पवार यांच्या राष्ट्रवादी पक्षासोबत असल्याने काँग्रेसच्या कार्यकर्त्यांमध्ये सकारात्मक वातावरण दिसून येत आहे. या वेळेला काँग्रेसला यश मिळणार की पुन्हा भाजपाचे रावसाहेब दानवे बाजी मारणार हे अर्थातच निकालानंतरच स्पष्ट होणार असलं तरीही काही गोष्टी महाविकास आघाडीच्या बाजूने दिसून येतात.
विकासाच्या मुद्द्यांवर दानवे ही लोकसभा लढणार असल्याचे उमेदवार जाहीर झाल्यावर त्यांनी सांगितले आहे. तर काळे उमेदवारी जाहीर झाल्यानंतर कुठल्या मुद्द्यांवर निवडणूक लढणार याकडे लक्ष लागले आहे. अर्थातच भाजपने गेल्या 10 वर्षात केलेल्या अनेक नकारात्मक मुद्दे समोर ठेवले जाईल असं बोलल्या जात आहे. यापूर्वी कल्याण काळे यांनी रावसाहेब दानवे यांच्या विरोधात दोनदा निवडणूक लढवली होती, मात्र ते पराभूत झाले होते. पण 2009 मध्ये रावसाहेब दानवे यांना आतापर्यंत कुणीच देऊ शकली नाही अशी टक्कर त्यांनी दिली होती. या निवडणुकीत रावसाहेब दानवे यांना भाजपाने सलग तिसऱ्यांदा उमेदवारी दिली होती. तेव्हा एकूण 19 जण निवडणुकीच्या रिंगणात होते. यामध्ये एकूण मतदानापैकी रावसाहेब दानवे यांना 3,50,710 मतं मिळाली होती, तर कल्याण काळे यांना 3,42,228 मतं मिळाली होती. 2009च्या निवडणुकीमध्ये कल्याण काळे यांचा अवघ्या 8,500 मतांनी पराभव झाला होता. म्हणजेच 2-3 लाखांपेक्षा लीड घेणाऱ्या दानवे यांचा केवळ 8,000 मताने विजय झाला होता. यावेळी manoj jarange फॅक्टर, मराठा समाजाचा भाजपाबद्दल असलेला रोष, उद्धव ठाकरे, शरद पवार यांच्या सहानुभूतीचा मतदार या सगळ्या गोष्टी कुठेतरी कल्याण काळे यांना फायदेशीर ठरू शकतात. सोबतच कैलास गोरंट्याल, राजेश टोपे, चंद्रकांत दानवे अशा मतदारसंघातील बऱ्याच नेत्यांची महत्त्वाची भूमिका असणार आहे. आता या सगळ्यांमध्ये वंचितच्या मतदारांची भूमिका अत्यंत महत्त्वाची ठरणार आहे. एकूणच या मतदारसंघाविषयी, रावसाहेब दानवे यांच्याविषयी आपल्याला काय वाटतं कॉमेंट करून नक्की सांगा.